नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये चिगळच्या भाजीची आणि ज्वारीच्या पिठापासून पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. एकदम खमंग खुसखुशीत अशा ह्या तिखट पुऱ्या तयार होतात. या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये करून घेऊन जाऊ शकता किंवा तुमची मुलं बाहेर असतील तर त्यांच्यासाठी पाच सहा दिवस या टिकण्यासारख्या या पुऱ्या आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही बनवून देऊ शकता. एकदम मस्त रेसिपी आहे. या पुऱ्या तुम्ही डब्यात घालून छोटी मुलं असली तर त्यांच्यासाठी ठेवू शकता. एकदम खमंग अशा पुऱ्या तयार होतात, खूप दिवस टिकतात. तर आजची आपली मिलेटची रेसिपी आहे. यामध्ये मी ज्वारीच्या पिठात चिगळच्या भाजीचा वापर केलेला आहे. चिगळची भाजी ही नेहमी नेहमी माझ्या घरामध्ये असते. माझ्या सासूबाई शेतातून ही नेहमीच भाज्या आणत असतात, त्यामुळे मी अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवत असते. चिगळची भाजी खूप पौष्टिक आहे आणि ही भाजी रान भाजी आहे, त्यामुळे ही शेतामध्ये कुठेही मिळते. आजकाल बाजारामध्ये सुद्धा चिगळची भाजी मिळते. तुम्ही बाजारामध्ये पाहिलं तर तुम्हाला नक्कीच मिळेल. याची पौष्टिकता आजकाल सगळ्यांनाच कळलेली आहे, त्यामुळे सगळेजण बाजारातून सुद्धा ही भाजी खरेदी करून याचे पदार्थ बनवू शकतात. चिगळच्या भाजीचे थालीपीठ खूप छान होतं, त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. किंवा आणखीन बऱ्याचशा अशा मिलेटच्या रेसिपी आहेत, थालीपीठच्या रेसिपी आहेत ज्या तुमच्याशी मी शेअर केलेल्या आहेत. खूप पौष्टिक अशा रेसिपी आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये तुम्ही नक्की पाहू शकता. millet recipe तुम्हाला खूप छान पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी पाहायला मिळते. आजची रेसिपी सुद्धा अशीच आहे, पौष्टिक आहे, खमंग आहे. तर ही रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिगळच्या भाजीपासून ज्वारीच्या पुऱ्या करण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य पाहूयात. तर इथे मी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठी वाटी चिगळची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि साधारण मोठे दोन चमचे किंवा या वाटीच्या पाव वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलंय, पाव वाटी एवढंच बेसनचं पीठ घेतलेलं आहे, साधारण एक ते दीड चमचा तीळ घेतलेले आहे, एक चमचा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल मिरची पावडर आपल्याला लागणार आहे. तर सुरुवातीला आपण हे पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे, यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर गव्हाचं पीठ घालूयात, सॉरी बेसनचं पीठ घालूयात, गव्हाचं पीठ घालूयात.
आणि बारीक चिरलेली चिगळाची भाजी. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी चिरून घ्यावी, कारण आपण पुऱ्या करतो त्यामध्ये या चिगळच्या भाजीमध्ये अशा काड्या असतात, तर त्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहेत. एक चमचा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, एक चमचा धने जिरेची पूड, ओवा, तीळ, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. थोडासा ठेचा करून घ्यायचा आणि मिरची यामध्ये घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये दुसऱ्या कोणत्याही पिठाचा वापर करू शकता. तर इथे आज आपली मिलेटची रेसिपी आहे, त्यामुळे मी इथे ज्वारीच्या पिठाचा वापर करते आहे. यामध्ये तुम्ही बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या करू शकता, नाचणीच्या पुऱ्या करू शकता किंवा गव्हाच्या पिठाच्या सुद्धा तुम्ही पुऱ्या याच्या तयार करू शकता. एकदम मस्त खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या तयार होतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून त्याचा एक गोळा तयार करून घेऊया. आपण जेव्हा या पिठाची धपाटी करतो त्यावेळेस किंवा थालीपीठ करतो त्यावेळेस हे हलकसं सैल मळलं जातं, पण आज आपण थोडंसं घट्ट मळतोय, कारण या ज्या पुऱ्या आहेत त्या मी लाटून करते. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता कितपत घट्ट पीठ हे मी मळलेलं आहे, जेणेकरून हे याच्या पुऱ्या लाटता येईल एवढं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. याला मी थोडंसं सुकं पीठ लावणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ज्या पुऱ्या आहेत त्या कपड्यावरती थापून सुद्धा करू शकता. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्या लाटण्यासाठी इथे मी थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला या पुऱ्या लाटायच्या आहेत. खूप जास्त पातळ करायच्या नाहीत. तर ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री असतं, त्यामुळे याच्या ज्या कडा आहेत त्या अशा चीर जाते त्याला, तर काही हरकत नाही. आपल्याला पौष्टिक खायचंय म्हटल्यानंतर दिसायला कसं झालंय ते महत्वाचं नाही. अशा पद्धतीने या मी पुऱ्या लाटून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कपड्यावरती थापून सुद्धा घेऊ शकता.
थोड्याशा पुऱ्या अगोदर लाटून घेऊयात आणि नंतर आपण त्यात तळून घेऊयात. खूप जास्त पातळ करू नका, थोडीशी जाडसर राहिली तरी काही हरकत नाही. थोड्याशा पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण या पुऱ्या तळून घेऊयात. तेल मीडियम गरम झालेलं आहे आणि गॅस सुद्धा आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती छान या खरपूस रंग येईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या आपण पातळ लाटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या फुगतीलच असं काही नाही. त्यामुळे खमंग फक्त भाजून घ्यायचे आहेत. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम छान रंग आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. अशीच मस्त खरपूस तळून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊया. खमंग, खुसखुशीत, त्याचबरोबर पौष्टिक चिगळाची भाजी आणि ज्वारीच्या पिठापासून या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त पुऱ्या झालेल्या आहेत, खमंग झालेल्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा, अजिबात याला कडकपणा आलेला नाही किंवा तेलकट झालेल्या नाही. तुम्ही पाहू शकताय मस्त पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या कमीत कमी पाच ते सहा दिवस टिकतात. प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा मुले तुमचे बाहेर असतील तर त्यांना चार पाच दिवसासाठी खाऊ द्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीच्या खमंग आणि पौष्टिक पुऱ्या तुम्ही मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. आजची आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.